हिंगोलीमध्ये श्री संत भगवान बाबा प्रतिष्ठानतर्फे लोकनेते गोपीनाथराव मुंडे व्याख्यानमाला 15 ते 17 डिसेंबर दरम्यान आयोजित करण्यात आली आहे. ही व्याख्यानमाला कैलासवासी शिवाजीराव सभागृहात दररोज सायंकाळी होणार आहे. यावर्षी व्याख्यानमालेचे चौथे वर्ष असून समाजात संविधानिक आणि नैतिक मूल्यांची जपणूक करण्यासाठी ही व्याख्यानमाला आयोजित केली जाते. व्याख्यानमालेचे स्वरूप. पहिला दिवस, डिसेंबर 15. वक्ते प्रसिद्ध कीर्तनकार समाधान महाराज शर्मा. विषय: खरोखरच माणसांत समन्वय साधणारी आध्यात्मिक शक्ती निपजेल का? दुसरा दिवस, डिसेंबर 16. महिलांसाठी खास व्यासपीठ. वक्ते ॲड. सुरेखा दराडे. विषय: महिला स्वातंत्र्य, कल्पना आणि वास्तव. तिसरा दिवस, डिसेंबर 17. वक्ते सुप्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक उद्धव बापू फड. विषय: तरुणाईचा देश दिशाहीन होतोय का? श्री संत भगवान बाबा प्रतिष्ठानने हिंगोलीकर नागरिकांनी व ग्रामीण भागातील युवक युवतींनी या व्याख्यानमालेचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे.